आपलं मनापासून.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. मोदी साहेबांचा.
खूप वर्षांनी भेटलेत ते, भरपूर वर्षांनी भेट झाली त्यांची.
आपले युवा नेता माननीय संदीप गावडे साहेब आज आपल्या गावठणवाडीमध्ये आंबोली येथे आले आहेत आणि त्यांच्या त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आम्ही इकडे आमच्या मंडळासाठी एक छोटीशी एक हॉल टाईप एक रूम बांधणार आहोत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही तुम्हाला बांधून देऊ आणि त्यांनी त्यांच्या शब्दाला जागून त्यांनी आपल्याकडे आज इथे सत्यनारायण महापूजेच्या शुभमुहूर्तावरती भूमिपूजन करण्यासाठी जमलो आहोत.
खेळाच्या कामात काही बैठका असतील किंवा जे काही साधन सामान सामग्री वगैरे असते ती ठेवता येईल आपल्याला एखाद्या ठिकाणी.
त्याप्रमाणे त्यांनी इथे भूमिपूजन पण केले आहेत आणि त्यांनी शब्द दिला आहे की तुमची अशीच कामं आम्ही कायम करत राहू, तुम्ही आम्हाला साथ द्या.
मंडळासाठी उपयोगी अशी वास्तू तयार व्हावी हा मूळ या गाभा या कल्पनेचा, आणि त्या कल्पनेतून आम्ही एकत्र येऊन आज आज सत्यनारायणाची पूजा होती वाडीची आणि त्यानिमित्ताने याचं भूमिपूजन करण्याचं ठरलं. तर लवकरच याचं काम सुरू होईल, म्हणजे लगेच आता त्याचं काम सुरू होईल. तर सर्वांनी आपण एकत्रितरित्या एकोप्याने राहून एक वाडीचा वाडीसाठी जी काही संकल्पना असते ते सर्वांचं सर्वांचं जनमत घेऊन, पाण्याची समस्या असू दे, बाकी इतर कुठल्याही समस्या असू दे, कुठल्याही असू दे, तर ह्या निमित्ताने सर्वांनी एकत्र येऊन टप्प्याटप्प्याने ही सगळं कामं पूर्ण करून घ्यायची अशा पद्धतीचा आपण ह्या एका विचारावरती एकरूप झालो. आणि त्या संदर्भात माझ्या मते आपण एक आपल्या वाडीची सोळा तारखेची आपण बैठक घेतच आहोत.
सोळा तारखेला बसतोय. त्या सोळा तारखेच्या मिटिंगला सगळ्यांनी उपस्थित राहायचं. आजूबाजूला सांगा, घरातील बायकांना पण सगळ्यांना बोलवायचं आहे.
घरची पण पूर्ण फॅमिली.
लहान मुलं बिलं असतील आपले सगळ्यांना बोलवा, जे समजूतदार मुलं असतील त्यांना, म्हणजे तुम्ही काय करता ते त्या मुलांवर पण थोडेसे हे होईल.
समजलं पाहिजे, बरोबर आहे.
मोठ्या घरातच माझ्या मते ती बैठक आहे.
हो, मोठ्या घरात आहे सोळा तारखेला.
तर तर त्या निमित्ताने इथून पुढे एक वेगळा वेगळ्या दिशेकडे चांगला प्रवास एक आपला सुरू होतोय आणि त्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्र राहून ही कामं सगळी पूर्ण करून घेऊ. मी सोबत आहे तुमच्या, कायमस्वरूपी सोबत आहे. फक्त या वास्तुपुरती नाही तर अजून खूप साऱ्या कल्पना आहेत ज्या आपल्याला सत्यात उतरवून घ्यायच्या आहेत आणि आपण या कार्यासाठी माझी निवड केली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आपण मला ही संधी दिली त्याबद्दल खरंच मी खूप खूप ऋणी आहे. एकरूप होऊन एकमताने एका वेगळ्या दिशेला आपण एकत्रित होऊन जाऊया अशा पद्धतीची मी सत्यनारायणाच्या चरणी आणि माऊली चरणी सुद्धा प्रार्थना करतो आणि परत आपली एकदा सोळा तारखेला भेट होईल या संदर्भात.
घे मध्ये घे व्हिडिओ मध्ये.
आणि आपण मला या भूमिपूजनाचा मान सन्मान दिला त्याबद्दल.
डोंगरे साहेब पुढे चला, पुढे चला.
प्रसाद प्रसाद.
गेला गेला घरी गेलाय कपडे घालायला. नारळ ठेवून गेला बोलला, नारळ ठेवून घ्या, मी येतो कपडे घालून.
हम्म. हे चांगला काढा व्हिडिओ.
बोल ना त्याच्यात, नंतर आवाज द्यायचा तू, आता ना.
झाले पाच
हा, मला सांग काय पण ते मग येईल.
त्याला रोड आला.
दशावतारा वांगडाच गेलाय माझ्या त्यांच्या वांगडा ए डुबा म्हातारे
होय होय.
घेतला दर्शन आणि आपलं शाडा भुसभुसीतच लागताला राजो मारता ती तर.
भरती भरती
मऊ जमीन आधी कालती कुठे नाही भर आणून घातलेली.
नारंगीची भर आहे.
चला.
हम्म.
चालेल.
आपण बसणार आहोत ना सोळा तारखेला?
हो, सोळा तारखेला.
नाही, सोळा तारखेला तिथे आपण बसणार ना, त्याच वेळी
सोळा तारखेला बसणारच.
हा चाल, हा डुबाजी बोल चल.
आमचे संदीप गावडे, माननीय संदीप गावडे, माननीय डोंगरे साहेब आणि तानाजी गावडे, तानाजी गावडे आमचे सहकारी आहेत, मित्र आहेत.
जोरात.
आता आमच्या संकल्पनातून काय आहे की आमचं जे सामान वगैरे असतं ते सामान कुठेतरी इकडे तिकडे भटकटत राहतं, दरवर्षी मिळत नाही, तिथे लॉप होतो. त्याच्यासाठी आम्ही एक वीस बाय पंधराचा इथे हॉल एक तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही यांच्या कानावर घातलं. पण एक अट आहे की सर्वांनी एका झेंड्याखाली राहिलं पाहिजे. जे आज आम्हाला सपोर्ट करतात, जे आज आमचं काम करतात, त्यांच्याच बरोबर राहिलं पाहिजे. असं सगळ्यांनी निश्चय करा आणि त्यांच्या स संगतीत राहिला तर प्रत्येक काम तुमचं होईल याची गॅरंटी ते स्वतः देतात, आम्ही देतो. आम्ही त्यांच्याकडनं कामं करून घेतलेली आहेत. काय तर सगळेजण तुम्ही सगळे एकोप्याने एकत्र राहून त्यांच्या सहकार्याने सगळे कामं करून घ्यायचे. आस्ते आस्ते समजा बंधारे म्हणा, इतर काय म्हणा, काय असेल ते तुमचं सगळं म्हणजे प्रत्येक एक एक गोष्ट टप्प्याटप्प्याने होईल काय, आणि ते पूर्ण करतील ही आमची खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. काय एवढं बोलतो आणि मी माझं संपवतो.
खरं तर आज इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व ग्रामस्थ, एक यांची एक संकल्पना त्यांनी जी माझ्यासमोर मांडलेली होती आपण सर्वांनी मिळून, की एक वास्तू असली पाहिजे जी वास्तू मंडळ.
विलास येतो, विलास ये ना. आमचे आमदार काका आलेले आहेत.
हो का? अच्छा. हॅलो.